TV14मध्ये आपलं स्वागत. मी प्रमोद बाबर. मी आलो आहे कुर्टी येथील प्राथमिक शाळेमध्ये. आज 30/8/2025 या निमित्तानं प्राथमिक शाळेत स्कूल बॅगा वाटप करण्यात आला. मालक प्रशांतरावजी परिचारक यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं स्वतः प्रणव मालक उपस्थित राहून या लहान मुलांना स्कूल बॅगा वाटप करण्यात आल्या. खऱ्या अर्थानं लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यास अंकुशाचा मार ही भूमिका मनामध्ये धरून येथील गरीब मुलांना स्कूल बॅग देऊन चांगल्या पद्धतीत एक नवा उपक्रम सादर केला आहे. तसेच कुर्टी गावचे सरपंच, आपलं नाव काय?
रघु पवार.
रघु पवार. तर सरपंच साहेब, तुम्हाला एक महाराष्ट्र शासनानं मागील काही दिवसापूर्वी एक GR काढला होता की कुटुंबातला लहान मुलगा प्राथमिक शाळेत शिकत असेल तर त्याला खनपटी आणि पानपट्टी माफ केली जाते, तर त्याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय?
खरं तर आमच्या कोर्टी ग्रामपंचायतीनंच हा निर्णय घेतला मासिक मीटिंगमध्ये की खनपट्टी पाणीपट्टी माफ करायची. आणि तसं बघायला गेलं तर दर्जेदार आणि उत्तम शिक्षण ही जिल्हा परिषद शाळेतच मिळतंय, त्याच्यामुळं प्रत्येकाने जिल्हा परिषद शाळेतच शिकलं पाहिजे आणि मुलांना टाकलं पाहिजे.
कोर्टी गावचे ज्येष्ठ नागरिक पवार सरपंच साहेब यांनी मोलाचा एक असा मोलाचा विषय या ठिकाणी मांडला आहे. तसेच कोर्टीचे प्राथमिक शाळेचे शिक्षक या ठिकाणी आहेत. ह्या आता जी मुद्दा मांडला त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
आपण जे आता मुद्दा उपस्थित केला, ज्या पालकांची मुलं जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश घेतील तर त्यांच्यासाठी पाणीपट्टी खंडपट्टी, तर आमच्या कोर्टी ग्रामपंचायतनं हा धाडसी निर्णय गेल्या मेमध्ये घेतला होता आणि त्याची अंमलबजावणी कालच्या ग्रामसभेमध्ये अशा 37 मुलांनी, ज्या मुलांनी पहिलीमध्ये प्रवेश घेतला त्या मुलांची यादी ग्रामपंचायतला दिले आणि त्यांची पाणीपट्टी खनपट्टी ही ग्रामपंचायतनं माफ करायचं हे कालच्या ग्रामसभेमध्ये जाहीर केलेलं आहे. आणि आजचा जो कार्यक्रम आदरणीय जिल्ह्याचे नेते प्रशांत मालक परिचारक यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून गावातील कोर्टी ग्रामपंचायतीचे माजी सरपंच रघु पवार यांनी विद्यार्थ्यांना स्कूल बॅग वाटप करण्यात आल्या. तर ह्या कार्यक्रमाचं आजच्या ह्या स्कूल बॅग वाटप केल्याबद्दल यांचं मी कौतुक करतो, कारण शाळेमध्ये 142 पट आहे. जवळपास या गावामध्ये 6 जिल्हा परिषद शाळा आणि मोठमोठ्या शाळा आहेत. कोर्टी हे शिक्षणाचं माहेरघर आहे. असं असताना या शाळेमध्ये 142 पट आहे आणि यामध्ये गोरगरिबांची मुलं शिकत आहेत. तर ह्या गोरगरीब विद्यार्थ्यांना शासनाच्या मदतीसोबत रघु पवारांनी जी स्कूल बॅग मालकांच्या वाढदिवसानिमित्त दिल्या त्याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी शाळेच्या वतीनं आभार व्यक्त करतो, कौतुक करतो. आणि यांचा आदर्श गावातील सर्व युवकांनी ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांनी आपल्या शक्तीनुसार जे काय शाळेला मदत करता येईल त्या पद्धतीने आपल्या पद्धतीने करावी असं आवाहन मी गावातील सर्व युवकांना करतो.
या ठिकाणी जिल्हा परिषदचे शिक्षक यांनी व्यथा या ठिकाणी मांडली की कोर्टीगावचे जे सरपंच आहेत यांनी जो मोलाचं जो पाऊल उचलला, ह्या पावलावर पूर्ण ग्रामस्थांनी त्यांना सपोर्ट करावं, त्यांचं समर्थन करावं. नाव काय?
धनाजी दिगंबर सकटे.
आता जी विषय झाला त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, प्राथमिक शाळेत शिकत असलेल्या विद्यार्थ्याबद्दल?
विद्यार्थी शिकलेच पाहिजे. ते सरपंचांनी निर्णय घेतलेला योग्यच आहे. असं सगळ्यांनी धाडीच करावं हीच आमची विनंती आहे, दुसरं काय.
माती ओली केल्याशिवाय, त्याच्या माती ओली करून त्याला आकार दिल्याशिवाय त्याची मूर्ती घडत नाही. हे उदाहरण या ठिकाणी कोर्टीगावचे माजी सरपंच यांनी मोलाचा संदेश दिला. TV14 Pramod Babar, cameraman Natha Babar.